कवठेसारच्या उपसरपंचपदी श्री वृषभ जयपाल मगदुम यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओबीसींना आरक्षण दिलं त्यावेळी मराठ्यांनी विरोध केला नाही. आज आम्हाला आरक्षण मिळते तर विरोध. मनोज जरांगे. 10 तारखेला ओबीसींचा नागपूरमध्ये मोर्चा निघत आहे. एक शोकांतिका वाटते, ज्या वेळेस त्यांच्या लेकराबाळांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी विरोध केला नाही. आज आमच्या लेकराबाळांना आरक्षण मिळते तर आज हे विरोध करत आहेत. यांना किती महाराष्ट्र अस्थिर करायचा आहे. विनाकारण यांचे किती वाईट विचार आहेत. आम्ही लढून मिळवलं, यांना तर लढावं पण लागलं नाही. GR पण आमच्याच मराठ्यांच्या नेत्यांनी काढले, परंतु आम्ही मराठा समाजाच्या नेत्यांनी आणि आम्ही विरोध पण केला नाही, अशी खंत मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
पाटील, 10 तारखेला नागपुरात, येणाऱ्या 10 तारखेला नागपुरात ओबीसीचा मोर्चा निघतोय, काय सांगाल?
नाही, ते काय आहे की एक शोकांतिका वाटते आणि दुःखही वाटतं की ज्यावेळेस यांच्या लेकरा बाळाला आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी विरोध नाही केला, परंतु आज आमच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळते तर हे विरोध करतायत. म्हणजे किती महाराष्ट्र यांना अस्थिर करायचा आहे विनाकारण, किती यांचं वाईट विचार आहेत की आम्ही तर चांगले विचार यांच्या पोराबाळासाठी ठेवले होते, लेकराबाळांसाठी ठेवले होते की ओबीसींना आरक्षण मिळतं आहे तर आमचे लोक समाधानी असायचे की मिळू द्या, गोरगरिबांचे लेकरं मोठे होते. आम्ही लढून मिळवलं, यांना कुठं लढावं पण लागलं नाही, दिलं पण आमच्याच लोकांनी, GR पण आमच्याच मराठ्यांच्याच नेत्यांनी काढलेत, परंतु आम्ही मराठा समाजाने नेत्यांनी कधी विरोध पण नाही केला. परंतु आज लढून मराठा समाज मिळवतोय तर हे विरोध करतायत. खूप मोठं दुर्दैव आहे हे राज्याचं.
विजय.